गर्भसंस्कार या अत्यंत लोकप्रिय आणि अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनेबद्दल आपण या रीलमध्ये माहिती घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर अतुल राक्षे. गर्भ आणि संस्कार या दोन शब्दांनी एकत्र येऊन गर्भसंस्कार हा शब्द जरी तयार झाला असला तरी आयुर्वेदाच्या प्राचीन ग्रंथांमध्ये म्हणजे चरकसंहिता, सुश्रुतसंहिता, अष्टांगहृदय, अष्टांगसंग्रह अशा ग्रंथांमध्ये हा शब्द फारसा दिसत नाही. परंतु दिवस राहण्यासाठी आपल्याला उत्तम निरोगी संतती होण्यासाठी आणि त्याच्यानंतर बाळ जन्माला आल्यानंतर त्याची उत्तम काळजी घेण्यासाठी आणि बाळाच्या आरोग्यासाठी जे जे सगळं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे, जे उपाय आणि उपक्रम सांगितले त्याचं संकलन म्हणजे गर्भसंस्कार असं आपल्याला थोडक्यात म्हणता येईल. याच्यामध्ये काही व्यक्तींमध्ये इन्फर्टिलिटीच्या वेगवेगळ्या कारणांचे उपाय येतात. बीजशुद्धी म्हणजे स्त्रीच्या बीजाचं त्याला आपल्याला फर्टिलिटी ऑप्टिमायझेशन असंही म्हणता येऊ शकतं किंवा फर्टिलिटी बूस्टर्स अशा प्रकारची काही औषधी वनस्पती पण आपल्याला देता येतात. दिवस राहिल्यानंतर ज्याला गर्भिणी परिचर्या म्हणजे गरोदर स्त्रीनी काय खाल्लं पाहिजे, कोणते कपडे घातले पाहिजेत, कशा प्रकारचे मसाज केले पाहिजेत, कशा प्रकारची तेलं वापरली पाहिजे, कोणते मंत्र ऐकायचे, कोणत्या प्रकारे मेडिटेट करायचं, असे खूप उत्तम उत्तम उपाय आणि सहज सोपे घरात करता येण्याजोगे उपाय सांगितलेले आहेत. उदाहरणार्थ चौथ्या महिन्यात बाळाचे अंग व्यक्त व्हायला लागतात, सहाव्या महिन्यात बाळाची बुद्धी तयार होते असं आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये लिहिले. त्या त्यानुसार आईने घेण्याच्या काही वनस्पती पण त्यात सांगितलेल्या आहेत. तर त्या प्रत्येक व्यक्तीने जर घेतल्या तर बाळाच्या एकूण सर्वांगीण विकासाला बाळ पोटात असतानाच उत्तम पद्धतीने आपण मदत करू शकतो. बाळ जन्माला आल्यानंतर सुद्धा बाळाला कुठल्या प्रकारचं तेल वापरलं पाहिजे, मसाज करायचे का, कशा प्रकारे करायचे, त्याला शेक द्यायचा का, आईने भरपूर दूध असावं याच्यासाठी काय नेमका उपाय केला पाहिजे, बाळ जन्माला आल्यानंतर आईच्या शरीरात झालेले बदल पुन्हा पूर्ववत व्हावं, आईचं स्त्रीचं शरीर पुन्हा पूर्ववत व्हावं याच्यासाठी आयुर्वेदाने अनेक गुणकारी उपाय सांगितले. अशा प्रकारे अत्यंत उत्कृष्ट मार्गदर्शन हे आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये दिसतं. आणि म्हणूनच बाळ जन्माला येण्यापूर्वी किंबहुना दिवस राहण्यापूर्वीपासून तर बाळ जन्माला आल्यानंतर साधारण आठ ते दहा महिने वर्षभरापर्यंत केले जाणारे सगळे उपाय हे गर्भसंस्कार या एका संकल्पनेच्या अधीन आहेत आणि त्या त्यानुसार आपण त्याचा उपयोग केला पाहिजे. आणि या बाबतीत आणखी काही शंका असतील तर आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की विचारा. नमस्कार.